मंडळी, आज आपण खंडोबा देवाची तळी भरण्याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तळी भरणं नेमकं काय, तळी का भरली जाते, तळी भरण्याचा दोन हजार पंचवीस मधील शुभ मुहूर्त, शुभ दिवस कोणता आहे, त्याचबरोबर तळी भरण्यासाठी लागणारे साहित्य आणि तळी भरल्याच्या नंतर काय करावे याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर आपल्या मराठी संस्कृतीमध्ये तळी भरण्या म्हणजे खूप महत्त्वाची परंपरा आहे. ही तळी म्हणजे केवळ पूजा नाही, तर आपल्या कुलातील समृद्धी, शांतता आणि ऐक्याचा संदेश देणारी एक पवित्र अशी विधी आहे. या तळीमध्ये तुमच्या कुटुंबाच्या कष्टांचा, श्रद्धेचा आणि भक्तीचा समुद्र असा संगम असतो. खंडोबा देवाची तळी ही सामान्यतः मार्गशीर्ष महिन्यातील चंपाषष्ठीच्या दिवशी किंवा खंडोबा नवरात्रामध्ये भरली जाते. या दिवशी घरातील सगळे लोक एकत्र येतात, श्रद्धा आणि भक्तीने तळी उचलतात, जय जयकार करतात आणि देवाला मनोभावे अर्पण करतात. खंडोबा देवाची तळी भरण्याचा उद्देश हा आपल्या कुटुंबातील सुख, शांती, आरोग्य आणि संपत्ती वाढवणे हा आहे. तळीने आपल्या कुलातल्या ऋणातून मुक्ती मिळते, सर्व विघ्न नष्ट होतात आणि घरात शांततेचे व आनंदाचे वारे वाहू लागतात. तर यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये चंपाषष्ठी कधी आहे? सव्वीस नोव्हेंबर दिवशी या दिवशी चंपाषष्ठी आहे. या दिवशी सकाळी सहा ते दहा वाजेपर्यंत किंवा संध्याकाळी पाच ते सात वाजेपर्यंत तळी भरण्याची महत्त्वाची वेळ आहे आणि शुभ मुहूर्त देखील आहे. या दोन्ही वेळामध्ये स्वच्छ स्नान करून, शुद्ध वस्त्र परिधान करून, पूजा करून आपल्याला तळी भरायची आहे. तळी भरण्यासाठी कोणतं साहित्य लागणार आहे? तर आपल्याला एक ताम्हण लागणार आहे किंवा ताट असेल तरीही चालेल. अकरा विड्याची पाने, पाच सुपारी, दोन वाटी खोबरं, भंडारा, पैसा आणि नैवेद्यासाठी पारंपरिक पदार्थ जसं की कणकेचा रोडगा, वांग्याचं भरीत, दही, कांदा आणि लसूण या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहिजे आहेत. आता आपण पाहूया की तळी भरण्याची नेमकी विधी काय आहे. चंपाषष्ठीला घरोघरी तळी भरतात. तळी भरणे म्हणजे एक कुळाचार आहे. ताम्हणामध्ये विड्याची पानं, सुपारी, देवाचा टाक, खोबऱ्याचे तुकडे, भंडारा हे सर्व साहित्य आपण ठेवायचं आहे आणि तीन, पाच किंवा सात अशा विषम संख्येमध्ये पुरुष मंडळींनी एकत्र येऊन सदानंदाचा येळकोटच्या गजरामध्ये ताम्हण वर खाली तीन वेळा उचलायचं आहे. त्यानंतर त्यावरती पान ठेवायचं आहे. काही घरांमध्ये डोक्यावर टोपी घातली जाते किंवा रुमाल टाकला जातो आणि त्यानंतर ताम्हण ठेवलं जातं. देवाला भंडारा वाहून प्रत्येकाच्या कपाळी भंडारा लावला जातो आणि परत परत एकदा सदानंदाचा येळकोटच्या गजरामध्ये ताम्हण उचललं जातं. असं तीन वेळा झाल्याच्या नंतर शेवटी ताम्हण मस्तकी लावलं जातं. तीन वेळा ताम्हण खाली वर उचलून करताना सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असा जय जयकार केला जातो. मराठीमध्ये एखाद्याचे समर्थन करणे किंवा उदो उदो करणे याचा अर्थ असा होतो की तळी उचलणे आहे. आणि याच दिवशी देवाने राक्षसांचा संहार केला होता. त्यानंतर ऋषीमुनींनी आणि सर्व नागरिकांनी त्यांचा आनंद व्यक्त केला होता. तळी भरून देवाला नमस्कार केला होता आणि देवाचा जय जयकार केला होता. याच आनंदामध्ये मल्हारी मार्तंडाचा जय जयकार केला होता. त्याचेच हे प्रतीक म्हणजे तळी भरणं आहे आणि त्यांचाच हा उदो उदो हा याचा यामागचा हेतू आहे. तर तुम्हाला समजलं असेल की तळी नेमकी का भरली जाते. आता या पद्धतीनं तळी भरून झाल्याच्या नंतर आपल्याला येळकोट येळकोट जय मल्हार असं बोलायचं आहे. बोल खंडेराय महाराज की जय असं म्हणून आरती गायची आहे. यावेळी खूप भक्तिभावाने देवाचा जय जयकार होतो आणि वातावरण देखील भक्तिमय होतं. तळी भरल्याच्या नंतर, आरती झाल्याच्या नंतर आपल्या कुटुंबामध्ये रोडगा, भरीत, दही, कांदा, लसूण जो आपण नैवेद्य ठेवला आहे तो सर्वांना वाटप केला जातो. प्रसाद घरातल्या प्रत्येकाला वाटून दिला जातो, ज्याने देवकृपा वाढते. आता तळी भरणे ही केवळ पूजा नाही तर कुल परंपरेची साक्ष आहे, जी आपल्या संस्कृतीशी आणि आपल्या कुटुंबाच्या ऐक्याशी जोडलेली आहे. संकटाच्या काळात शुभ कोणती गोष्ट करताना, लग्न वगैरे करताना तळी भरणं अत्यंत फलदायी मानलं जातं. घरातील सर्वजण एकत्र येऊन श्रद्धापूर्वक तळी भरतात आणि देवांकडून आशीर्वाद मागतात आणि हीच तर खरी श्रद्धा आहे. ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील.